नाही, कालचा प्रतिसाद अतिशय चांगला, भव्य, उत्साह वाढवणारा होता. अगदी एअरपोर्टवर उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्री पोहोचले तेव्हापासून तर शेवटपर्यंत जे आहे प्रचंड गर्दी लोकांची होती, प्रचंड विशेषतः महिलांची होती आणि त्यामुळे खरं म्हणजे कार्यक्रमांना उशीर पण होत गेला. नाविलाज आहे, कारण अनेक ठिकाणी लोक थांबतात हार घेऊन, त्यामुळे थांबावं लागतं, तर उशीर पण झाला थोडासा. कार्यक्रम सुरू झाला होता वेळेवर, पण नंतर नंतर उशीर होत गेला आणि असा काही ओढून ताणून उत्साह दिसत नव्हता. ज्याला आपण म्हणतो की लोक स्वयंस्फूर्तीने आनंद प्रदर्शित करत होते, स्वागत करत होते. आजसुद्धा हजारो या येवला लासलगावमध्ये ही जनसन्मान यात्रा आगमन होतं आहे आणि त्याच्यामध्ये तीन चार कार्यक्रम आहेत. यामध्ये साधारणपणे बारा वाजता लासलगाव मार्केटमध्ये मोठी भव्य सभा होणार आहे. विशेषतः महिला असणार, पुरुषही असणार मोठ्या प्रमाणावर. तिथे अजितदादा आणि सर्व मंत्र्यांची भाषणं होतील. त्याच्यानंतर इथे सुद्धा मला असं वाटतं चार साडेचार वाजता येवला पैठणी विणकरांसाठी फार प्रसिद्ध आहे, त्यामुळे त्यांचेही काही प्रश्न आहेत, तर त्यांचीसुद्धा सभा आणि मग इतर काही प्रश्न असतील त्या संदर्भात माऊली लॉन्सला मीटिंग आहे. त्यानंतर मुख्यमंत्री महायुतीचे जे स्थानिक नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहे. तर अशा रीतीनं कार्यक्रम भरगच्च आहे. ठिकठिकाणी परत स्वागत होत आहे, त्याच्यामध्ये वेळ जाणारच आहे. ठिकठिकाणी लोकांशी बोलावं लागतं आहे, तोही आणि लोकांचे काही प्रश्न असतात ते समजावून घ्यावे लागतात. तर हा असा सगळा कार्यक्रम आहे आणि त्याला अतिशय चांगला उत्साह लोकांमध्ये दिसून येतो आहे.
सर, आपल्या सन्मान यात्रेला प्रतिउत्तर म्हणून अ, शरद पवार गटाने शिवस्वराज यात्रेचा आज अ, शिवनेरीच्या पायथ्याशी अ, सुरुवात केलेली आहे. काय सांगाल सर?
असं आहे की आता निवडणुका जवळ येत आहे, त्यामुळे जे जे पक्ष निवडणुकीमध्ये उतरणार आहे ते सगळे कामाला लागणार, ते सभा घेणार, मिटिंग घेणार, त्या यात्रांना वेगवेगळी नावं देणार, वेगवेगळ्या ठिकाणावरून त्या यात्रेची सुरुवात करणार आणि प्रत्येक पक्षाचं आपली शक्ती लोकांमध्ये वाढवण्याचा प्रयत्न करणार. आम्ही आमच्या रा सरकारतर्फे कुठल्या योजना आखलेल्या आहेत, मग ते महिलांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, मुलींसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, अशा अनेक योजना ज्या परत वेगवेगळ्या समाजासाठी जी काही महामंडळ आपण केली त्याच्या माध्यमातून जो काही कार्यक्रम केलेला आहे त्या सगळ्यांची माहिती देण्याचं काम आम्ही करणार आहोत. अर्थात जे विरोधी पक्ष आहेत ते टीका करणार की हे बरोबर नाही, हे चूक आहे, हे होणारच नाही, पण त्यांना अपेक्षा नव्हती की असा चांगला अर्थसंकल्प सरकारतर्फे अजितदादा पवार सादर करतील. त्यामुळं थोडंसं ते सुद्धा आश्चर्यचकित झालेले आहेत, यात हे कसं काय. त्यामुळे प्रयत्न तर करणार सगळे. आणि आता बी जे पीसुद्धा बाहेर, फडणवीस ते सुद्धा बाहेर पडतील, मुख्यमंत्री शिंदेसुद्धा बाहेर पडतील. अशा रीतीने आमच्या महायुतीचे नेतेसुद्धा चौफेर आता कार्यक्रमाला बाहेर पडतील आणि आपला शासनाचा कार्यक्रम काय आहे तो लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतील. मुख्यमंत्र्यांची जी बहीण ती आमचीसुद्धा बहीणच ना, माझीसुद्धा बहीणच की. आणि हे सगळे जे काही कार्यक्रम आखले जातात शासनाच्या वतीनं ते मुख्यमंत्र्यांच्याच नावाने आखले जात आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नाव नाही कुठे ठ बोल असं काही हे नाही, सगळे मुख्यमंत्र्यांच्या नावाने ऑर्डर सगळे मुख्यमंत्र्यांचे असतात आणि सगळ्या ह्या योजना मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या आहेत. आणि बहीण जी आहे, जी मुख्यमंत्र्यांची बहीण आहे, ती माझी बहीण आहे, ती तुमची बहीण आहे. त्याच्यामुळे असे काही खुसपटं काढण्याचं काही कारण नाही आहे. आणि दुसरं काय म्हणाला,
सर, ते अ, लोकसभेमध्ये अ, भाजप सरकारच्या कामामुळं किंवा फटका बसला, त्यामुळे ह्या आपल्या यात्रेमध्ये कुठेही अ, मोदी सरकारचं नाव घेतलं जात नाही किंवा फडणवीसांचं नाव घेतलं जात नाही.
आम्ही सगळ्यांची नावं घेतो, सरकारमध्ये असलेल्या लोकांची नावं घेतो. एवढंच नाही, या कांद्याच्या बाबतीमध्ये स्वतः अर्जुन अजित पवारांनी सुद्धा उल्लेख केला की मी अमित शहा साहेबांना आम्ही भेटलो आहोत, ते त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. काय अनेक ठिकाणी ते आम्ही बोलतो आहोत. अनेक ठिकाणी जे शेतकऱ्यांनी साठी जे आहे नमो शेतकरी सन्मान योजना, त्याचा उल्लेख करतो. परंतु आता जे आहेत, आता ह्या योजना त्या महाराष्ट्र सरकारच्या आहेत, म्हणून त्याच्यावर महाराष्ट्र सरकारचा उल्लेख जास्त होत असेल, एवढाच त्याचा भाग आहे. याचा अर्थ आता तुम्ही ते त्याचं नाव काय घेता, यांचंच नाव काय घेता? अरे शेवटी महायुतीचं सरकार आहे आणि पंतप्रधान सगळ्यांचेच आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली या सरकारमधले अनेक प्रश्न सुटतात आणि कार्यक्रम पण आखले जातात. त्याच्यामुळे हे असं काही समजण्याचं काहीही कारण नाही.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.